नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ सुरत धुळे महामार्ग पुलाला भगदाड तडे पडली असताना प्रशासन दुर्घटनेची बघते वाट सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी वाकीपाडा पुलाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासनासोबत केलेली चर्चा बघता बाकीपाडा पुलाला पडलेले भगदाड आणि कुंडायबारी पुलाला गेलेले तडे याबाबत प्रशासन गंभीर नसल्याचे दिसून आले आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील प्रवास दिवसेंदिवस आता जीवघेणा ठरत असताना प्रशासनाकडून राष्ट्रीय महामार्ग प्रशासना प्रशासन आणि ठेकेदाराची मनमानी होत असताना जिल्हा प्रशासन मात्र मोग गिळून गप्प बसल्यासारखी चित्र दिसत आहे नवापूर बेडकी चेकपोस्ट पासून पर्यंत रस्त्याची आणि पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे दोन महिन्यापूर्वी वाकीपाडा पुलाला भगदाड पडले त्याला महिना उलटत नाही तोवर कोंडाईबारी घाटात बनलेल्या पुलाला तडे गेल्याची घटना समोर आली आहे तर तीन महिन्यात तयार झालेल्या रस्त्यांना भले मोठे खड्डे पडल्याने राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि म्हात्रे कंपनीच्या कामाबद्दल आता प्रश्नचिन्ह लागले आहे वाखीपाडा पुलाला पडलेले भगदाड कोंडाईबारी पुलाला पडलेले तडे रस्त्याची दुरावस्था बघता वाहन चालक आपला जीव मोठीत घेऊन प्रवास करत आहेत म्हात्रे कंपनीकडून अगदी संथगतीने काम सुरू आहे मात्र संथगतीने कामातही निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे ठोस पुरावे जिल्हा प्रशासनाकडे असताना कोणतीही कारवाई महामार्ग प्रशासन किंवा ठेकेदारावर होत नसल्याने जिल्हा प्रशासन मोठ्या दुर्घटनेची वाट बघत आहे की काय असा सवाल आता नागरिकांना पडला आहे नवापूर लाईव्ह न्यूज एनएलएन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ